रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
दुसरं खता सातत्याने जालन्याला शेतकऱ्यांना खताची टंचाई निर्माण होते. आपण मागच्या 2 वेळेला खताच्या टंचाईच्या बैठका घेतल्या आणि आता खताची टंचाई थांबवली. सरकारला सातत्याने जागा केलं की CCI सारखं केंद्र कापूस खरेदीचं सतत बंद होतं, ते तात्काळ चालू करावं की जेणेकरून आमच्या शेतकऱ्याचा कापूस खरेदी केला जाईल. सगळ्यात अजून एक महत्त्वाचं काम केलं ते म्हणजे नॅशनल हायवे झाला कुठून जालना ते वडीगोद्री, पण अंबडच्या बाहेरून बायपास झाला नाही. आपण तो बायपास मंजूर करून घेतला. त्याला मी नितीन गडकरी साहेबाला धन्यवाद देईल की मी निवडून आल्यानंतर आपल्याला एक काम सांगितलं की अंबडला बायपास द्या, शहराच्या बाहेरून रस्ता. अंबडकरांची खूप वर्षाची ती मागणी होती, तेही आपण मंजूर करून घेतलं. त्याचंही पुढची सगळी प्रक्रिया, लँड ॲक्विजिशन असेल, त्याच्या सगळ्या प्रक्रिया पार पाडायचं काम आपण हाती घेतलेलं आहे. एक सगळ्यात महत्त्वाचं मला आपल्याला सांगायचंय की निर्मला सीतारामन मॅडमला मी एक गोष्ट लक्षात आणून दिली की तुम्ही कायम सांगता की केंद्रातलं सरकार हे शेतकऱ्याच्या विचाराचं आहे, म्हणून आम्ही पीक विमा आणला, अमुक केलं तमुक केलं. साधे एक गोष्ट सांगतो तुम्हाला, सगळ्या राष्ट्रीयकृत बँकेवर आणि रिझर्व्ह बँकेवर एक ॲग्रिकल्चरचा डायरेक्टर राष्ट्रीयकृत बँकेमध्ये सगळ्या बँकेच्या डायरेक्टर बोर्डात असतो. मी मॅडमच्या लक्षात आणून दिलं, एकाही बँकेवर शेतकऱ्याचा प्रतिनिधी डायरेक्टर नाही. ते पद रिक्त आहे गेल्या 10 वर्षांना. आपण शेतकऱ्याचं सरकार म्हणतोय म्हटलं, ते काही राज्य सरकारचं काम नाही, ते केंद्र सरकारचं काम आहे तो डायरेक्टर भरणे. या सगळ्या बाबीसाठी सातत्याने प्रयत्न करायचं काम आपण या ठिकाणी करतोय. त्याचबरोबर अहिल्यानगर, संभाजीनगर ते जालना हा जो पुण्याला जोडणारा रस्ता आहे, त्या रस्त्याला भविष्यात 8 पदरी करावा, कारण जालन्यापर्यंत इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात झालेली आहे, संभाजीनगरला मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि तो रस्ता अहिल्यानगरचा रस्ता आता खूप खराब झाला आहे आपला. तर गडकरी साहेबांना ती विनंती केली की आमचा तो 8 पदरी रस्ता करावा. हे साधारणपणे 12 महिन्याच्या कामाचा लेखाजोखा मी आपल्या समोर दिला. मी कुठेतरी एक क्लिप ऐकायला पाहायला व्हायरल झालेली मिळाली की मी हे काम केलं, मी ते काम केलं, मी ते काम केलं. माजी खासदार साहेबांनी सांगितलं कल्याण काळेने काय केलं काय नाही केलं, त्याच्यावर काय बोलायचं ते बोलून टाकलं त्यांनी. मला एकच गोष्ट सांगायची आपल्याला, मला जुम्मा जिम्मा 12 महिने झाले, ते 35 वर्षापासून खासदार आहे, म्हणून 35 वर्षाची बरोबरी करायला मला 35 महिने पण नाही झाले अजून. पण जे काय काम आपल्याला इमानीद्वारे आपल्या जालना जिल्ह्यासाठी करायचं ते करण्याचा सातत्याने प्रयत्न या 12 महिन्यामध्ये करण्याचं काम या ठिकाणी मी केलंय. म्हणून मला आपल्याला मुद्दाम या ठिकाणी सांगितलं पाहिजे की माझ्या पत्रकार मित्रांना धन्यवाद दिले पाहिजे मी की आपण लोकसभेच्या निवडणुकीपासून माझ्याबरोबर आहात. आजही तुमच्यासमोर मी या सगळ्या गोष्टीचा लेखाजोखा मांडलाय. एक वर्ष पूर्ण कसं झालं, ड्रायपोर्टचा काय विषय होता. आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला आज एक घोषणा दोन अशा करायच्या होत्या. सगळ्यात महत्त्वाचा विषय 8 ऑगस्ट 2014ला या जालना आणि संभाजीनगर जिल्ह्यातले उद्योजक आणि काही लोकप्रतिनिधी हे गडकरी साहेबाकडे दिल्लीला क्लॅरिजेस हॉटेलमध्ये एक मीटिंग घेतली. आम्हाला IIM द्या, आम्हाला IIT द्या आणि आमच्या भागाचा विकास करा, असं जेव्हा आदरणीय नितीन गडकरी साहेबांच्याकडे सांगण्यात आलं तेव्हा गडकरी साहेब म्हणले आता ते मिळेल तेव्हा मिळेल, पण मी तुम्हाला माझ्याकडून एक ड्रायपोर्ट देतो. आता ड्रायपोर्ट देतो म्हणल्यानंतर आपल्या इथल्या मंडळीला तर पहिल्यांदा लवकर कळत नाही ड्रायपोर्ट काय आहे, परंतु ते ड्रायपोर्टची मान्यता तेव्हा मिळाली 2014ला आणि आजपर्यंत अजूनही ड्रायपोर्ट चालू झालं नाही. काल 2024ची एक वर्षापूर्वी निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी यांनी याचं ड्रायपोर्ट उद्घाटन करून सुद्धा मोकळे झाले. आज जवळजवळ 11 महिने, माफ करा 12 महिने पूर्ण होऊन सुद्धा काल 4 जूनला आता 11 वर्षाचा मोदी साहेबाचा जो कार्यक्रम सुरू आहे की मला 11 वर्ष झाले मी काय काय केलं, तर त्याच्यातला आपला एक ड्रायपोर्ट त्यांनी उद्घाटन केलेलं आहे आणि त्या ड्रायपोर्टला अजूनही त्या कामाला ॲक्टिवेट व्हायला सुरुवात झालेली नाही. या अनुषंगाने मला आपल्याला हे अवगत करायचं होतं की 2014ची निवडणूक ज्या वेळेला मी लढलो, माफ करा 24ची लोकसभेची, त्यावेळेला ड्रायपोर्टचं काहीही काम झालेलं नव्हतं. शून्य काम असताना मोदी साहेबाला सांगण्यात आलं सगळं काम झालेलं आहे, बटन दाबा उद्घाटन करा. आणि मी जर खोटं सांगत असेल तर आज 12 महिन्यानंतर सुद्धा अजूनही ड्रायपोर्ट ॲक्टिवेट झालेलं नाही. जे काय काम झालं ते सगळं या 12 महिन्यात झालं. अगदी कंपाऊंड वॉल घ्या, रस्ता घ्या, गोडाऊन घ्या, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग घ्या, कस्टमरचा क्लिअरन्स घ्या, सगळ्या प्रकारचे लायसन्सेस घ्या. त्याचं कारण असं, या सगळ्या कामाच्या पाठीमागे मी गेल्या 12 महिन्यापासून सातत्याने नितीन गडकरी साहेब असेल, ड्रायपोर्टचं आपलं JNPTचं पोर्ट आहे मुंबईचं, तिथले उन्मेष वाघ साहेब कमिशनर असतील, किंबहुना कॉन्कॉर्डचे अधिकारी रेल्वेचे असतील, या सगळ्यांशी सातत्याने दर महिन्याच्या महिन्याला मिटिंगा घेऊन संपर्क करून या कामाचं आतापर्यंत डेव्हलप करत करत हे काम संपवत आणलं. 2014च्या अगोदर निवडणुकीपुरतं ड्रायपोर्ट झालेलं होतं. खऱ्या अर्थाने ड्रायपोर्टचं काम हे निवडणूक झाल्यानंतर, आपण निवडून आल्यानंतर या ड्रायपोर्टला गती आली किंवा ते त्या ड्रायपोर्टने आकार घेतला. याची वेळोवेळी पत्रकार मित्राला मला जे भेटले त्यांनी मला विचारलं, त्यांना वेळोवेळी मी माहिती दिली, काय स्टेपला आपण काम करतोय, काय झालंय. आता फिजिकल वर्क जर आपण म्हटलो तर ड्रायपोर्टचं बऱ्यापैकी संपत आलेलं आहे. जवळजवळ 95% काम संपलंय. महिनाभराच्या आत सगळे क्लिअरन्स मिळतील. आता कस्टम क्लिअरन्स झालाय, लायसन्सची अथॉरिटी सगळ्या झाल्या. एकदा रेल्वे आतमध्ये न्यायची आणि तिची ट्रायल घ्यायची की रेल्वे आत गेली, बाहेर आली, माल आणला, माल नेला, याचं एकदा ट्रायल झालं की साधारणपणे महिनाभरामध्ये, सध्या अधिकाऱ्याच्या म्हणण्याप्रमाणे महिनाभरात, 1.5 महिन्याच्या आत, 2 महिन्याच्या आत होत नाही, मात्र हे 100% सुरू होणार याची आम्हाला खात्री आल्यामुळे मी पत्रकार मित्राला सांगितलं सगळ्या की आपण या, आपण व्हिजिटही करू आणि आपल्याला ते सगळं पाहायलाही मिळेल आणि मलाही आपल्यासमोर हितगुज करता येईल. आता साधारणपणे
ठेवलं तिथं, तसं ICT करू शकतात. ICT मला हा आम्ही करू शकतो. प्रायोगिक तत्व त्याला किती खर्च येईल, 2 कोटी, 4 कोटी, 5 कोटी असा आमचा डिस्कस झाला. एखाद्या स्टीलवाल्याला धरून आपण ट्रायल बेसवर हे करू ना, जालनामध्ये जे पॉल्युशन होतं त्याला कसा कमी करता येतं मशीन आपण करणार, करायचं तयारी करू.
त्यांना आपण बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहे, म्हणजे ICT सारखं तुमच्या मताशी मी सहमत आहे, बऱ्याच ठिकाणी लॅकोना राहिलेलं आहे, खरं आहे. आणि चांगला मुद्दा तुम्ही उपस्थित केला. मी तर असं म्हणेन, सगळ्या पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे, याच्यातला अवेअरनेस.